26 जानेवारीला महासंयोग जुळून आला आहे. जानेवारी महिन्यातील दुसरे प्रदोष व्रत सोमवारी आहे, त्यामुळे ते सोमप्रदोष व्रत म्हणून ओळखले जाणार आहे. सोमवार 27 जानेवारी रोजी हे सोमप्रदोष व्रत करायचे आहे. आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण असणाऱ्या पौष मासातील या प्रदोष व्रताला विशेष महत्त्व आहे, कारण यावेळी प्रदोष व्रत अनेक अर्थांनी विशेष असणार आहे. चला तर मग जाणून घेऊया प्रदोष व्रताचे महत्त्व आणि पूजेचा शुभ मुहूर्त. यावेळी प्रदोष व्रत करणाऱ्यांना एकाच वेळी दोन उपवासांचा लाभ मिळणार आहे. त्रयोदशीनंतर चतुर्दशी तिथी 27 जानेवारी रोजी रात्री 8:30 वाजता सुरू होणार आहे. त्यामुळे या दिवशी उपवास करावा, जेणेकरून चतुर्दशीच्या दिवशी उपवासाचाही लाभ मिळेल. कारण त्रयोदशीनंतर जेव्हा चतुर्दशी मध्यरात्री येते तेव्हा या दिवशी शिवरात्रीचे व्रत केल्यास लाभ होतो, असा शास्त्रात नियम सांगितला आहे. यंदा तसाच योग जुळून आला आहे, त्यामुळे भाविकांनाही शिवरात्री व्रताची लाभ मिळणार आहे. हा योग महाशिवरात्री इतकाच महत्त्वाचा मानला जाणार आहे. परंतु जे केवळ चतुर्दशीचे व्रत करतात त्यांनी 28 जानेवारीचा उपवास करावा, कारण या दिवशी चतुर्दशी तिथी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत असते. ही चतुर्दशी नरक निवारण चतुर्दशी अर्थात मोक्षदायिनी चतुर्दशी म्हणून ओळखली जाते. व्रताचे लाभ काय आहेत ते सुद्धा आपण बघणार आहोत. सोमप्रदोष व्रत केल्याने शिवशंकराची कृपा होऊन संसारिक त्रासातून सुटका होते. कुंडली दोषाचे निवारण सुद्धा होते. वास्तुदोष दूर होण्यास तसेच हितशत्रूंचा बिमोड होऊन आपल्या यशाचा मार्ग देखील मोकळा होतो. त्यासाठी महादेवाची उपासना कधी व कशी करावी तेही आज आपण जाणून घेणार आहोत. सोमप्रदोष व्रत शुभमुहूर्त काय आहे? प्रदोष काळासाठी गोरोज मुहूर्त अर्थात गायीच्या गोठ्यात परतण्याचा मुहूर्त गृहीत धरला जातो. ही वेळ साधारण सूर्यास्तानंतर असते. सूर्यास्तापासून पुढील तासभरात व्रताचरण करून आणि नंतर उपवास सोडून हे व्रत पूर्ण केले जाते. सोमप्रदोष व्रत उपासना काय आहे ते सुद्धा बघणार आहोत. महासंगम म्हणजे सोमवारी प्रदोष आणि शिवरात्र आलेली आहे. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर स्नान करायचं आहे. यानंतर भगवान भोलेनाथाचे ध्यान करून प्रदोष व्रताचा संकल्प घरीच करायचा आहे अथवा मंदिरात किंवा घरच्या घरी करू शकता. देव्हाऱ्यात स्वच्छता ठेवायची आहे. महादेवाला पंचामृत अथवा दूध पाण्याचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही शिवस्तुती किंवा पंचाक्षर षडाक्षर मंत्राचा जप करू शकता. भस्मलेपन करायचं आहे. बेलपत्र, पांढरी फुलं, धूप दीप लावून महादेवाची उपासना म्हणून शिवस्तुती अथवा शिवशंकराचा मंत्रजाप, शंकराची आरती, व्रताचरण पूर्ण करायचं आहे.
आपल्या अडीअडचणी देवाला सांगून हातून कळत नकळत घडलेल्या पापांची क्षमा देखील मागायची आहे. शिवरात्री, प्रदोष आणि सोमवार या तीन याचा संयोग आलेला आहे. त्यामुळे आपल्याला घरातील दुःख कष्ट दूर करण्यासाठी एक उपाय करायचा आहे. तीन बेलपत्र घ्यायची आहेत. पहिलं बेलपत्राच्या मधल्या पानावर पिवळं चंदन, दुसरं बेलपत्राच्या मधल्या पानावर लाल चंदन आणि तिसरं बेलपत्राच्या मधल्या पानावर तुम्हाला 11 अख्खे तांदळाचे दाणे पाण्याने भिजवून ठेवायचे आहे. त्यानंतर तुम्हाला हे तीनही बेलपत्र, हा उपाय तुम्हाला मंदिरात करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हे तीनही बेलपत्र उजव्या हातामध्ये घेऊन त्यावर डावा हात ठेवून तुम्हाला पंचाक्षर, षडाक्षर किंवा शिवशिवाय नमस्तुभ्य मंत्राचा जप करून तुमची मनोकामना, तुमची इच्छा, तुमचं दुःख कष्ट सांगायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हे महादेवाला अर्पण करायचं आहे. आणि ज्या जागी अशोक सुंदरीचे स्थान असते म्हणजेच जलाधारी, तिथे तुम्हाला एका लोट्यामध्ये जल घेऊन 3 वेळा थोडं थोडं जल अशोक सुंदरीच्या जागेवर अर्पण करून तुम्हाला तुमची इच्छा बोलायची आहे. त्यानंतर तुम्ही वाहिलेले 3 बेलपत्र, त्यामधलं तुम्ही जे एक बेलपत्र होतं ज्यावर 11 तांदळाचे भिजवलेले दाणे होते ते बेलपत्र उचलायचं आहे. त्यातला एक तांदळाचा दाणासुद्धा उचलायचा आहे. ते आपल्या घरी घेऊन यायचं आहे. 3 महिने घरातच ठेवायचं आहे. दुसरा उपाय आहे यशप्राप्ती, परीक्षेमध्ये यश, कुठलीही इच्छा अपूर्ण असेल, कुठलंही कार्य पूर्ण होत नसेल त्यासाठी तुम्हाला यासाठी एकच बेलपत्र लागणार आहे. पण त्याआधी तुम्हाला महादेवाचा अभिषेक, भस्म, चंदन, धूप, दीप लावून महादेवाची कुठलाही उपाय करण्याआधी तुम्हाला आधी पूजा करायची असते. आता हा उपाय करताना तुम्हाला एक बेलपत्र आणि एक जास्वंदाचं फूल लागणार आहे. तुम्हाला बेलपत्रावर जास्वंदाचं फूल ठेवायचं आहे. चित्रात दिसतंय त्याप्रमाणे तुम्हाला ठेवायचं आहे. बेलपत्राच्या दांडीच्या दिशेने तुम्हाला फुलाची जी घंटी आहे ती तुम्हाला करायची आहे. आणि तशाच पद्धतीने तुम्हाला अशोक सुंदरीच्या जागेवर चित्रात दिसतंय त्याचप्रमाणे तुम्हाला ते अशोक सुंदरीच्या जागेवर तुमची मनोकामना बोलून तुम्हाला ते अर्पण करायचं आहे. भगवंताला तुमची मनोकामना सांगायची आहे. मनापासनं प्रार्थना करायची आहे. कुठलाही उपाय केल्यानंतर सरळ आपल्या घरीच यावे. मध्ये कुठेही कोणाकडे जाऊ नये व कुणाकडे थांबू नये. उपाय करताना श्रद्धेने शुद्ध अंतःकरणाने करावा. मनामध्ये कुठलीही शंका कुशंका ठेवून कुठलाही उपाय हा करू नये.